मित्रांनो, पंडित दीनदयाळ उपाध्याय gharkul yojana या योजनेअंतर्गत नागरिकांना घर बांधण्यासाठी जागा खरेदीसाठी एक लाख रुपये अनुदान देण्यात येणार आहे. हे अनुदान जे नागरिक भूमिहीन असणार आहेत आणि ज्यांना घरकुल योजनेचा लाभ मिळालेला आहे अशा नागरिकांना देण्यात येणार आहे. मित्रांनो, सुरुवातीला घरकुल बांधकामासाठी भूमिहीन लाभार्थ्यांना जागा खरेदीसाठी पन्नास हजार रुपये मिळत होते, परंतु नुकत्याच झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत सदरचे अनुदान वाढवून आता भूमिहीन लाभार्थ्यांना एक लाख रुपये अनुदान दिलं जाणार आहे, अशी माहिती ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन यांनी दिली. या निर्णयामुळे आता भूमिहीन लाभार्थ्यांच्या घरकुलासाठी जागा खरेदी करताना अडचणी येणार नाहीत आणि ह्या अनुदानामुळे अनेक नागरिकांना घर देखील बांधता येतील. केंद्र सरकार व राज्य सरकार दोन हजार चोवीस पर्यंत ग्रामीण भागातील तसेच सर्व बेघर कुटुंबांना घरे उपलब्ध करून देण्याची मोहीम हाती घेतली आहे. या महत्वाकांक्षी मोहिमेसाठी केंद्राकडून पुरस्कृत प्रधानमंत्री आवास योजना तसेच राज्य सरकार पुरस्कृत रमाई आवास योजना, शबरी आवास योजना, आदिम आवास योजना या अनेक योजनेच्या मार्फत ग्रामीण भागातील नागरिकांना घरकुल बांधण्यासाठी अनुदान उपलब्ध करून दिलं जातं. परंतु या योजनेतून देखील अनेक लाभार्थ्यांना घरकुलाचा लाभ प्रत्यक्षात घेता येत नाही. याचे कारण तपासले असताना घरकुल जागा खरेदीसाठी ह्या सर्व लाभार्थ्यांना अनेक अडचणी येत असल्याचे प्रत्यक्षात लाभ घेता येत नाही असे निष्पन्न झाल्या. त्यामुळेच घरकुलाचा लाभ वाढवण्यासाठी पंडित दीनदयाळ उपाध्याय घरकुल जागा अनुदान योजना राज्यात सुरू करण्यात आली आहे. आता या योजनेमार्फत प्रधानमंत्री आवास ग्रामीण योजना तसेच ग्रामीण व राज्य सरकार पुरस्कृत घरकुलास पात्र असणाऱ्या परंतु बांधकाम करण्यासाठी उपलब्ध जागा नसलेल्या भूमिहीन कुटुंबांना जागा खरेदीसाठी उपाध्याय घरकुल जागा खरेदी अर्थसहाय्य योजना सुरू करण्यात आली असून आता जागा खरेदीसाठी एक लाख रुपये अनुदान स्वरूपात दिले जाणार आहे. तर मित्रांनो, बेघर कुटुंबियांना हक्काचे घर घेण्यासाठी राज्य व केंद्र सरकार पंडित दीनदयाळ योजना सुरू करत असल्याची माहिती तसेच गिरीश महाजन मंत्री यांनी दिली आहे. या योजनेअंतर्गत मुद्रक शुल्क, मुद्रांक शुल्क, नोंदणी शुल्क व इतर शुल्क अशी शासकीय शुल्काचा देखील समावेश करण्यात आला आहे. जागा खरेदीसाठी पाचशे चौरस फूटसाठी रक्कम मर्यादा पन्नास हजार रुपयावरून एक लाख रुपये पर्यंत नेण्यात आल्याची घोषणा करण्यात आली आहे.
तर यामध्ये मित्रांनो, पंडित दीनदयाळ उपाध्याय घरकुल जागा खरेदीसाठी अर्थसहाय्य योजना या योजनेसाठी ज्या लाभार्थ्यांना gharkul मंजूर झाले आहे परंतु भूमिहीन असले कारणाने प्रत्यक्षात घर बांधता येत नाही आणि त्यामुळे प्रलंबित राहणाऱ्या ह्या लाभार्थ्यांना आता अनुदान दिलं जाणार आहे. या अनुदानाची रक्कम एक लाख रुपये असणार आहे. या योजनेचा लाभ घेण्यासाठी पात्रता असलेल्या किंवा केंद्र व राज्य सरकार प्रकृत गृहनिर्माण योजनेअंतर्गत गृह घरकुलास पात्र झालेल्या आणि भूमिहीन असलेल्या सर्व लाभार्थी मित्रांनो ह्या योजनेचा अर्ज तुम्ही करू शकणार आहे. तसंच गट विकास अधिकारी पंचायत समिती याद्वारे करू शकणार आहात. त्यासाठी तुम्हाला घरकुल योजनेचे पात्र होणे आवश्यक असणार आहे. तर मित्रांनो, हे होतं अपडेट. अपडेट कसं वाटलं कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.